अरे मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, अरे मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हते, तुम्ही देवदूतही नव्हते, तुम्ही देवही नव्हते, तुम्ही देवदूतही नव्हते, तुम्ही माणसातल्या माणुसकीचे खरे महामानव होते, खरे महामानव होते. नमस्कार, मी कुमारी विधी मुकेश केणे, इयत्ता तिसरी, सोनारपाडा, डोंबिवली ईस्ट. आपणासमोर विषय मांडत आहेत डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांचे देशप्रेम. जगाच्या पाठीवरील सर्वच धर्म, हजारो जाती, उपजाती, पंथ, भाषा, संप्रदाय यांनी खंड विखंड असलेल्या भारतात डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या संविधानाद्वारे एक संघ केले आणि लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालणारे लोकशाही राज्य उभे केले. माझ्या बाबासाहेबांना भय, भूक, कोप, विषमता मुक्त आणि समता, ममता, बंधुतायुक्त भारत हवा होता. त्यांना हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यात ऐक्य हवे होते. रक्ताचे जरी नाते नसले तरी रक्त बनवणाऱ्याचे नाते हवे होते. माझ्या बाबासाहेबांना चौका चौकात देवालयापेक्षा ग्रंथालय हवी होती. माझ्या बाबासाहेबांनी पुरुषांसोबत महिलांचे देखील सक्षमीकरण केले. मनुस्मृतीमध्ये लिहिलं गेलं होतं, न स्त्री स्वातंत्र्य अर्हती, अर्थात स्त्रीला स्वातंत्र्य देण्यामध्ये काहीच अर्थ नाही. पण माझ्या बाबासाहेबांनी त्या मनुस्मृतीचे दहन केले. परिणामी आज चूल व मूल सांभाळणारी स्त्री देशही सांभाळू शकते. अहो, पुजारी कोणाच्या हाताखाली? तर पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली? तर ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली? तर राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली? तर केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली. संसद कोणाच्या हाताखाली? तर संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली? तर राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली. आणि आज तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही की संविधान बाबासाहेबांच्या हातात आहे, बाबासाहेबांच्या हातात आहे.
अहो, रात्रंदिवस कष्ट करून आपल्या जीवाचं रान करून पावाचे तुकडे खाऊन माझ्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. उजवा हात थकला की डाव्या हाताने लिहायचे, डावा थकला की उजव्या हाताने लिहायचे. असं करत करत 2 वर्ष 11 महिने 17 दिवस रात्रंदिवस माझ्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मातही फिटणार नाही, या जन्मातही फिटणार नाही. मित्रांनो, बाबासाहेबांचा विचार बघा, तुमच्या लक्षात येईल की बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्यांसाठी, समाजासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठीच केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायास त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या ते विरोधात होते. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड आहे असे ते मानत असत आणि ती कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होत नाही असे त्यांचे ठाम मत होते. म्हणूनच म्हणते, पुत्रा समान केली देशावर प्रीती, पुत्रा समान केली देशावर प्रीती, जपली माणुसकीची नाती, जपली माणुसकीची नाती. काय म्हणू माझ्या भीमरावांची महती, काय म्हणू माझ्या भीमरावांची महती, महामानव बनले जगती, महामानव बनले जगती. जय भारत, जय भीम, धन्यवाद.